नमस्कार मंडळी, Girdhara Dairy Farmमध्ये परत तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आपल्या आपल्या फार्ममध्ये एक छोटं बाळ आलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर फार्ममध्ये गेल्या 15 दिवसात खूप काही बदल आम्ही केले आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर सध्या मी सकाळी उठले आणि धावत पळत फार्मकडे आले, कारण मला छोट्या बाळाला बघायचं होतं आणि बाकी काय काय बदल झाले ते पण बघायचे होते. तर आमच्या मिरच्या आता बऱ्यापैकी वाढलेल्या आहेत, काही फळंसुद्धा झाडावर दिसायला लागलेली आहेत. मिरचीच्या रोपांना छोटी छोटी फुलं आली आहेत आणि पुढचा एक महिना आम्हाला मिरची काढायचं काम आहे. त्याचबरोबर शासनामार्फत आम्हाला पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेतर्फे हा बंधारा बांधून मिळालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये एक छोटंसं तळं गिरधारा फार्ममध्ये आता तयार झालेलं आहे. ही आहे कावेरी आणि ही तिची छोटी मुलगी जी 2 दिवसापूर्वीच जन्माला आली आहे आणि किती क्यूट आहे ही. हिचा कॉपर गोल्ड कलर किती सुंदर आहे पहा. गेल्या एका छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिचं नाव काय ठेवायचं हा प्रश्न विचारला होता, तर भरपूर जणांनी त्याला प्रतिसाद दिला. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी आमच्या छोट्या वासराचं नाव काय ठेवलं हे रिव्हील करणार आहे. वासराला बघून झाल्यावर मी आमच्या या 3 वर्षांच्या बॅचला घेऊन चारायला आणलं बाहेर आणि इथे भरपूर हिरवळ झालेली होती, तर हे आम्हाला इथे साफ करायचं आहे. तर मग आम्ही ह्या आमच्या छोट्या वासरांना इथे चरायला सोडलं. सकाळी कोकिळेने खूप सुंदर ताना भरलेला होता, त्यामुळे वातावरण खूप प्रसन्न झालेलं होतं आणि मलाही मग गाणी म्हणावीशी वाटायला लागली.
मळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
दादाच्या मळ्यामंदी मोठच मोठ पाणी, पाजी ते रान सार मायेची वयनी. हसत डुलत मोत्याच पीक येत, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात.
छोट्या बाळाच्या नावासाठी तुम्ही खूप जणांनी आम्हाला उत्तम उत्तम नावं सजेस्ट केलात, त्यासाठी पहिल्यांदा तर धन्यवाद. त्यात मला काही नावं आठवतात ती तुम्हाला मी सांगते. तर त्यात रागिनी, नीलकांता, गौरी, मंगी, यमुना, शरयू अशी खूप छान छान नावं आहेत. आमच्या सगळ्या गायींची नावं भारतातील नद्यांच्या नावावरून ठेवलेली आहेत. तर त्यालाच अनुसरून आम्ही आमच्या छोटूशा बाळाचं नाव यमुना असं ठेवायचं ठरवलं आहे. तर यमुना नाव तुम्हाला आवडलं की नाही ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून Girdhara Dairy Farmबद्दल काही माहिती हवी असल्यास आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.